सकाळ आता इथं माझं चालू आहे फिल्म सीन. फिल्ममध्ये कसं दुसरे अंगावर फुलं पाडतात, पण इथं काय, इथं कोण आहे? इथं मी आपलं स्वतःच माझं <laughs> आपली आपलीच फुलं पाडून घ्या अंगावर, है की नाही बछडू? हो ना, माझं बछडू बसलेला इथं फुलं अंगावर पाडून घ्यायला, है की नाही बछडू? कसं पाहतोय पळायला. आणि सकाळचं वातावरण बघा. सकाळी काल आपण हे सर्व फवारून घेतलेलं, इथं नाही फवारलं. ही बाजू आपण काही फवारलेली नाही आहे, कारण इकडं सगळे हे फुलं झाडं आहे त्याच्यामुळं. आणि तुम्हाला सूर्य दाखवते, काय मस्त बसलं सूर्यदर्शन झालंय, सूर्योदय झालाय. किती छान सूर्योदय झालेला आहे. म्हणजे ढगांढगांमध्ये अगदी तुम्हाला पॉईंट दाखवते. हे गावाकडचं मस्त असं मोकळं मोकळं छान वाटतं. सूर्य पण दिसतं असं छान. आमच्या इकडं डोंगर नाही आहे. तो डोंगर दाखवू का? आमच्या इकडचा डोंगर केवढा केवढासा आहे, पण तो आमचा पण नाही बरं का. ते पहा, एवढाच काय तो डोंगर आहे, एवढाच दिसतो. आणि तो पण आहे ना संगमनेर भागाचा आहे, म्हणजे संगमनेर तालुक्यातला आहे तो, आमच्या पण भागातला नाही आहे. आज पाऊस काल तर उघडला होता, पण आज यायला पाहिजे थोडाफार. चांगला आहे, म्हणजे कसं आहे सोयाबीनसाठी चांगलं आहे. आणि आपली सोयाबीन आता हे पाहिजे इथं पूर्ण त्यांना कसं फवारून घेतलेलं आहे पूर्णच्या पूर्ण, कारण हे ना हा सूर्यप्रकाश काय होतं इथं पाऊस झाला ना तर इथं साचतं पण भरपूर. आणि शिवाय ना सूर्य डायरेक्ट येतो म्हटल्यानंतर मग गवत काय भरभर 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 वाढतं. आणि ह्या झाडांमुळं इकडं काय होतं, आपण जेवढं जेवढं भाग लावलेला आहे, हा बघा, हा फक्त एवढ्या भागामध्ये ऊन येतं. तर मागच्या वर्षी आपण इथं धणे बिणे लावले होते, कोथिंबीर इथं छानपैकी उगली होती ह्या पट्ट्यातच, एवढाच पट्टा केलेला होता मी.
तर आता काढली बरं का कोथिंबीर, 4-5 काड्या होत्या तेवढ्या काढलेले. आणि आता हे आपले ते फक्त इथं काहीच केलं नाही, मग किचन गार्डनचा करून काय फायदा नाही आहे, त्याच्यामुळं मग इथं काय केलेलं आहे, सगळे फुलझाडं लावून दिलेली आहे. तर ऊन ह्या असं इथं आलं का मग हे फुलं फुलतात. आता कशी झोपलेली आहे ती. चला आता वांग्याचं रोप दाखवते. हे आंब्याचं रोप आहे ना, हे इथं आंबा जळालेला होता, मग त्याच्याऐवजी मी इथं काय केलं, कोय लावून दिली. तर हे पाहिजे इथं कोय पण दिसत असते तुम्हाला 2-3. इथं मी भरपूर कोय टाकलेले होते. असं छोटे छोटे ही कोय, पण आंबा एवढा मोठा होता. तर मग मी इथं लावून दिली. तर हे आंब्याचं रोप आलेलं आहे. आणि हे पहा, हे आपले वांग्याची रोपं, ही वांग्याची रोपं आलेली आहे हे किचन गार्डनमध्ये. अजूनही तग धरता येईल म्हणा. आणि ही गवार आहे, गवार पण आलेली आहे, डायरेक्ट बीट उचून दिलेलं आहे. तर हे काय कडेकडेने असं छान आलेलं आहे. आता हे जसं तणनाशक मारलं आहे पण ते टवटवीतच वाटू राहिलेलं आहे. काल सगळीकडं मारून घेतलेलं आहे. आणि ही पण ही वांग्याची रोपं इथं. तर हा जो भाग आहे ना आपला, हा इथून तिथून हा सर्व पपईचा बाग केलेला होता बघा इथपर्यंत. आता हे जळालं ना हे पूर्ण, आता हे मी त्याच्यासाठीच करत होते, पण फवारणी करायची म्हटल्यानंतर मी काही धणे टाकायचा विचार सोडून दिला. पण आता इथं करणार आहे, जेव्हा आता हे सगळं जळून गेलं का मग इथं धण्याचं म्हणजे कोथिंबीर इथं करणार आहे हे एवढ्या जागेमध्ये. आता हे एक रोप, हे एक रोप आलेलं आहे, काल मी याला जपूनच मारलं. इथं पण आहे, एक आहे आणि दोन आहे, तीन आहे. तर आता हे कुठं लावायचे, तर एक इथं लावायचे आणि दुसरं इथं. तर हे <coughs> कुठंतरी दुसरीकडे लावून देऊ. हे लिलीच आहे, मला वाटलं हे सागाचं आहे बरं का. तर मी याला जपून ठेवण्यासाठी काय केलं, हे जे आहेत ना हे लावलं, पण हे साग दिसत नाही आहे, हे काहीतरी भलतंच गवत आहे. आणि ती भाजी असेल तर ती ओळखूसुद्धा येत नाही मला. तर याच्यामध्ये सुद्धा मी अशीच रोपं टाकून दिली होती, मला वाटलं सागच आहे. काय माहिती आता हे पूर्ण वरती उगवल्यानंतर कळन. मी हे जेव्हा हे खोदत होते ना तेव्हा रोपं मला सापडली, मला वाटलं सागाचंच आहे. तर आता याच्यात दिलं, याच्यात तर याच्यात दिलं टाकून, पण आता ही मोठी झाली का समजती ॲक्च्युली हे साग आहे की काय आहे. याला पाणी मिळत नाही आहे पावसाचं, म्हणून आता हे उघडं करते मी.
तर अशी गंमत होते, ओळखू नाही आलं तर. भलतेच लावले गेले आणि भलतेच राखले गेले. हे पण आणि हे पण, हे पण, हे पण. मला वाटलं हे पण साग आहे, पण हे भलतंच काय काय माहिती. आता ही अक्का म्हणती पाथऱ्याची काय कोणती भाजी काय माहिती, अक्का काय म्हटली ती. तर हे गवत दिसतंय हे पण. हे मागच्या वर्षी लावलेले हे गुलछडी आता बऱ्यापैकी मोठी झालेली आहे, जवळजवळ वर्ष झाले. पण काय करणार, पाऊस नव्हता ना मागच्या वेळेस, म्हणजे पण पाणी नव्हतं ना, पाऊस नव्हता, पाणी नव्हतं, त्याच्यामुळे हे कसं शेतीलाच पाणी लागायचं आणि मग हे इकडं कुठं देणं होत होतं. तर ही जगवण्यापुरता तरी टाकत होते, याला खूप भरपूर पाणी पाहिजेत. आता ही मस्त फुलं अंगावर पाडून घेतली, मस्त आनंद घेतला, जसा चित्रपटसृष्टीमध्ये नाही का राहतं अंगावर फुलं पाडताना, तसं आता आपल्याला कोण पाडणार आहे? आपला आपलाच आनंद आपण आपणच घ्यायचा असतो. ही मस्तपैकी फुले कालच झाडली बरं का मी ही सर्व, तर आज ही पुन्हा एवढी एवढीच पडलेली आहे. आणि असं मस्त पाय ठेवून असं छान वाटतं असं चालायला. चला आता घर आवरते. सकाळचं मस्त मी तुम्हाला दृश्य दाखवलं. नमस्कार मंडळींनो, कसे आहात? मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे चला मी आज काय बनवत आहे दाखवते. तर आज मी दोन भाज्या बनवणार आहे. एक ही मी आत्ताच निवडून ठेवली आणि हे कोथिंबीर पाण्यात भिजून ठेवली. इकडं लसूण चिरून लसूण काढून ठेवलेला आहे आणि हे वांगी पण करायची आहे मला, वांग्याची भाजी आणि वालाच्या शेंगाची भाजी. तर मी तुम्हाला यापूर्वीच दाखवलेलं आहे, त्यामुळं मी ही काय कसं रेसिपी अगदी सिंपल साध्या असते, असं खूप काही तामझाम नसते आणि अगदी गावाकडं जशा बनवल्या जातात ना त्याच पद्धतीच्या आहेत. तुम्हाला गावाकडच्या रेसिपी आवडत असेल किंवा करायला आवडत असेल तर मागेच मी वांग्याची भाजी आणि वालाच्या शेंगाची भाजी कशी बनवली हे मी ह्यापूर्वीच अपलोड केलेले आहे. पण बघताना पूर्ण ब्लॉग बघा, मध्येच म्हणजे रेसिपी पाहिले आणि त्याच्या पुढं बघायचं नाही असं नका, म्हणजे रेसिपी बघितल्यानंतर पुढचा पण भाग बघा, तर जेणेकरून तुम्हाला सर्व आवडेल. आमचा बछडा आला बाहेरून. कुठे गेला होता रे शिकार करायला? कुठे गेला होता?
आज मला काही खास काम नाही आहे. आज आहे चाललंय माझं शेंगा पुन्हा त्याच ट्रिकनी फोडायच्या, जे भुईमुगाच्या शेंगा कशा फोडल्या जातात त्या. आणि दुसरं म्हणजे आता पाऊस पण नाही आहे, पाऊस आता म्हणजे उघडलेला आहे, तर म्हटलं ते दोन आंब्याचे रोपं आहे ते ते तिकडं लावून द्यावं. चला आता मी हे करून घेते भाजी. आणि बछडे आता कसला एवढ्या मारत जाऊन आलाय सोयाबीनच्या इकडं, विहिरीकडं जाऊन येतो, मस्त फेरफटका मारून येतो. त्याचं बरं आहे, कुठेही घुसा कुठूनही जा तरी काय अडचण नाही. पण त्या सोयाबीनमध्ये घुसायचं म्हटलं ना तर इतकी दाट झालेली ना, शेवटी अशी काठीने ना ते बाजूला करून जावं लागतंय. एवढी दाट झालेली आणि जवळजवळ ती कमरेच्या इतकं म्हणजे पोटा इतकं तरी लागते ती माझ्या. आणि बछड्या नेहमीप्रमाणे आता गेलेला आहे वरती झोपायला. ही त्याची जागा आणि तो याच्यात बसणार आहे. हे पाणी नसलं तर बरं होईल. आता याच्यात बसन तो याच्यात झोपणार आहे, बरोबर की नाही? आणि मग पोळी झाल्यावर तो खाली येणार आहे, बरोबर की नाही? दूध पोळी खायला. तुला हे नाही प्यायचं का दूध? तुझं दूध राहिलंय, चल ये, ये खाली. दूध यायचं आणि इतकं सकाळ सकाळी घे ना दूध, हे बघ, हे बघ, घे दूध. नाही प्यायचं का तुला? हा, काही बाहेरून खाऊन आला तू? धर, त्याला आहे ना समजत पण नाही. आणि ना हे याच्यामध्ये दूध दिलं हे त्याला कळतच नाही, ते म्याव म्यावच करत राहतं. नको धर, हे बघ, हां हे बघ, हे बघ, दिसतंय का हलवलेलं, हललेलं दिसतंय? दिसतंय, दिसतंय का? नाही खायचं का? हां, नाही दिसतं? त्याने हट्ट धरले मला बोंबील खाऊ घाल म्हणून. ते दुधाला तोंडसुद्धा लावत नाही. त्याने हट्टच धरलाय. आता झालाय श्रावण महिना तर तू बोंबीलच आणत नाही असं त्याचं म्हणणं आहे. आता आपण बोंबील घेऊ. हा बर, लगेच कसं कळतं त्याला, त्याला बोंबीलच खायचं आहे. हा ना, बरं, बोंबीलच खायचं आहे. ते बाहेरून खाऊन आलं असं काही, असं काही सापडतं, सरडे, पाल, उंदीर. त्याला बाहेर आपल्याला माहिती नाही नेमकी काय खाऊन येतो आणि काय नाही, तिथे तो बाहेर जातो. मी घेते भाजी बनवायला. आता मी प्रथम आहे ना ही भाजी करून घेते. यांचा सर्व मसाला पण वाटून ठेवलेला आहे मी. तर म्हटलं की आधी पहिली वालाच्या शेंगाची भाजी करून घेते आणि नंतर मग बाकीचं. चला मग मी आता हे सर्व भाज्या करून घेते. हे तुम्हाला सर्व यापूर्वीच रेसिपी दाखवली आहे.
थोडंसं पाणी टाकणार आहे, बाकी काही नाही. बाकी सगळी प्रोसेस आहे ना ती त्याच पद्धतीने शेंगदाण्याचा कूट टाकून आणि लाल मिरची वगैरे. चला आता माझी भाजी झालेली आहे आणि मी यामध्ये काढून घेत आहे. अख्खं वांगं टाकत होते, आता फोडी करून टाकते आणि अशीच तळून घेणार आहे. आधी फ्राय करणार आहे आणि नंतर मग भाजी टाकणार आहे. ही पण पटकन होईल माझी भाजी. आणि हे वांगे आणि ते वाल्याच्या शेंगा मागच्या आठवड्याच्या राहिलेले आहे. ही सुद्धा आता मी कोरडी करणार आहे, ही कोरडी करणार आहे. ही बनवायची होती रसाभाजी, पण नंतर म्हटलं ह्या दोन भाज्या मला उठणारच नाही. या दोन्ही भाज्या झाल्या, आता चपात्या करून घेते मी. बछड्याला एक आणि मला दोन. बनवताना आहे ना असं तेल लावल्यावर आणि त्याच्यानंतर असं थोडंसं पीठ भुरभुरलं ना तर मस्तपैकी चपाती होते, फुगली पण जाते आणि छान. आणि असं असं थोडीशी बाजू ही अशी करायची, दोन पुड्याची म्हणजे पुडीची चपाती. सकाळी केलेली चपाती थोड्या वेळातच कडक होते किंवा संध्याकाळपर्यंत ती फार कडक होऊन जाते. तर असं न होता आपली चपाती मऊ लुसलुशीत 2 दिवस कशी राहील हे करायचं असेल तर अशा पद्धतीने हा उंडा केला पाहिजे. आता मी उंडा म्हणजे कसं, ही पुडाची चपाती माझी एक मोठी अशी चकती करायची, अशी पुरीसारखी लाटायची, त्याच्यावर तेल टाकायचं आणि मस्तपैकी पीठ भुरभुरायचं आणि अर्धवट त्याला फोल्ड करायचं आणि मग अशा पद्धतीने ही घडी केल्यानंतर त्रिकोणाकृती आल्यावर मग मस्तपैकी चपाती लाटायची आणि त्याच्यानंतर खूप पीठ झाल्यानंतर त्याच्यावर असं तेल टाकायचं आणि तेलची बाजू तव्यावर ठेवायची. तव्यावर ठेवल्यानंतर लगेच दुसऱ्या बाजूने थोडंसं तेल लावायचं, म्हणजे जेणेकरून ते पीठ आहे त्याचा पांढरटपणा निघून जातो आणि आपली चपाती मस्तपैकी होते. मग तुम्ही पातळातली पातळ करा किंवा थोडीशी जाडसर ठेवली तरी ती 2 दिवस मऊ राहते म्हणजे राहते. आपण काय करतो, नवीन नवीन शिकणारे चपाती मधूनच सुरुवात करतात लाटायला, पण ती कडेकडेने लाटत जावी. आता ह्याविषयी
बघा अशी मस्तपैकी पदर सुटलेला जातो, असा मध्यभागी अशी छान पदर सुटतात आणि आपली चपाती जी आहे ती खूप मस्तपैकी मऊ मऊ होते. आणि दिवसभर अशी चपाती ठेवली ना तरी पण ती कडक होत नाही.
हे पायाचे अगदी दोन भाग झालेले इथे बा, असं केलं ना दोन भाग होतील, ते चार पदरसुद्धा सुटले जातात. अगदी मऊ लुसलुशीत अशी चपाती झालेली आहे.
तर तुम्ही कसा उंडा करून करतात याबद्दल सुद्धा कमेंट करा.
आंब्याची रोपं ते तिकडं होती ना, तर तिकडं अजून एक आहे, पण मी दोन घेऊन आलेली आहे आणि हे दोन्ही पण लावायचं हे इथं. आता कुठं लावायचं हे बघ दाखवते, हे इथं लावायचं, इथं लावायचं आणि एक ते तिकडे लावायचं. आता हे खोदून घेते मी. हे मध्ये झाडं उगत आहे का? एक लाव तिथं चांगलं, कोणतं तुला वाटतं ते लाव. पाय छोट्या कोया आहे बाई, है ना?
काय छोटे आंबे तुमचे ते.
अगं छोटे आंबे नाही आहे, कोया छोटे आहे. देतं खरं लावून. प्रत्येक वेगवेगळा आंबा खाल्ला पाहिजे, एकच कुठं. हां, एक झालं, एक इथं लावलं. कुणी लावलं? अक्कानी लावलं. लावलं अक्कानी. हे इथं झाड लावलेलं आहे. दाब झालं. आता मी एक दुसरं आणखी सांगते जागा, त्या बघते तिथं. काय बाई इथं चल. हा खड्डा आहे ना पुदिनासाठी होता आणि पुदिना मी काय केलं ते साईडला केलं. नाही नाही, हा खड्डा आपलं चिनी गुलाब आहे ना, चिनी गुलाब सर्व ते मी आणून इथं लावले होते, नंतर त्यांना रांगेत लावले. आता हा रिकामा झालाय, मग इथं मस्त आंब्याचं झाड लावून द्या. म्हणजे इथं कुठं नाही ना, इथं असं मस्तपैकी त्याच्या फांद्या अशा छानपैकी वाढती आणि शिवाय सूर्यप्रकाश असा डायरेक्ट इथं येते. आमच्या ते पाहिजे काही काम केलं, सू करते.
ए बावळट,
जाऊ दे करू दे. अरे माझ्या बच्चा, बच्चाला कुठं जागा भेटली सू करायची? हा? अगं बाई, माझं पिल्लू. जा तू जा, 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 टाकली, जा. घ्या आई साहेब, घ्या. आईंच्या हस्ते आपण लावून घेऊया. काल मातृदिन होता, मातृदिनाला काहीतरी द्यायला हवं होतं, पण आईच्याच हस्ते आता मी हे दोन रोपं लावून घेतलेली आहे. आता सगळी माती
वाळू आहे.
हा राहू दे, त्याला काय होतं उलट. आता हे मोठे होता होता खूप टाईम लागणार आहे का काका, आहे की नाही? फक्त एवढंच <clears throat> की तिथं जाळपोळ नाही करायची, तिथं कचरा बिचरा जरी असला तरी दुसरीकडं करायचं.
आणि लिंबाचं झाड कुठं म्हणत होती इथं ना, हे इथं लावायचं ना, ते आपले लिंब येतात ते झाडाला तिथं ना. हे आता एक लावलेलं आहे आईने आणि दुसरं तिथं लावलेलं आहे. अशी दोन झाडं लावलेली आहे. चला मग मंडळींना, तुम्हाला चला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye. आणि विशेष गोष्ट म्हणजे अक्कानी जेव्हा रोपं लावली ना तेव्हा लगेच पाऊस आला बघा, अगदी झिम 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 पाऊस आलेला आहे. <laughs>